पे भी दावा ठोका गया बीजेपी सरकार की तरफ से, कहा जाता है कोर्ट में उनका निशान है सर.
मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. पण नरेंद्र मोदींनी मंदिरही उभारलं आणि लोकार्पणही झालं त्याचं.
नरेंद्र मोदी आ, आ, जे हे जे एसएनसी आहेत, एसएनसी, त्यांना इतिहास माहीत नाही. ते एक नंबरचे खोटारडे आहेत. ते कधी बेळगावच्या आंदोलनात नव्हते आणि म्हणतात मी बेळगावच्या आंदोलनात होतो. शिवसेनेनं अयोध्येचं आंदोलन केलं तेव्हाही ते कुठे नव्हते. बाबरीच्या प्रकरणामध्ये शिवसेना आघाडीवर होती. मोदी कुठे होते हो? मोदी, अमित शाह कुठे होते अयोध्येच्या आंदोलनात? भूमिगत. हे कायम भूमिगत असतात. भूमिगत असतात म्हणजे कुठे ढोकला खात असतात? आम्हाला सांगा, तुम्ही कुठे होतात? माझ्यावर चार्जशीट आहे, तुमच्यावर आहे? मी सीबीआय कोर्टासमोर दहा वेळा जाऊन आलो, तुम्ही गेला? तारीख नाही बता. बघा, ही घोषणाच आमची आहे शिवसेनेची. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ही घोषणा शिवसेनेची आहे. त्याला माहीत नसेल त्या माणसाला.
नाही, पण ते म्हणतात की ही मस्करी केली गेली.
ही मस्करी नाही, हे आमचा दबाव.
पण मोदींनी मंदिर उभं केलं.
अहो, मोदी काहीच उभारू शकत नाही. मोदींनी देश विकण्याचंच काम करू शकतात. कुठे मंदिर? सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून मंदिर उभारलं आणि हजारो लाखो करसेवकांच्या बलिदानातून मंदिर उभारलेलं आहे. या गांडूंच्या अ, अ, सहकार्यानं उदार अ, नाही उभारले, जे पळून गेले. कुठे बोलतात ते? चला, धन्यवाद.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, एक आहे, एक मराठी विषय आहे की मराठी भाषा वापरासंदर्भात मनसेनं सुरू केलेलं आंदोलन पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तूर्तच थांबवलंय. ते म्हणाले, पण मराठी मुद्द्यावरच लक्ष हटू देऊ नका.
बघा, तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे कॅफेमध्ये काय चालतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.